नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित मोहब्बत भाग बारा. या I know आरोही, मी तुला आधीच कॉलवर बोललो आहे की माझ्याकडून तुला तुझ्या या मिशनसाठी गो हेड आहे म्हणून. पण एक आहे, जे करशील ते विचारपूर्वक करशील, प्रॅक्टिकल विचार करूनच करशील. माझी साथ कायम असेल. तेही पुढे तितक्याच रिलॅक्स होत बोलतात. येस सर, निश्चितच मी तुमची निराशा नाही करणार, तीही आत्मविश्वासाने बोलते. तोच तिचे आता कुठे लक्ष सत्यावर गेले. तिने फक्त त्याला पाहून स्माईल केली. अरे हो आरोही, तुला याची ओळख करून द्यायची राहिली. त्या दोघांकडे पाहतच कामत सर बोलले. हा सत्या, सत्यजित पाटील, तुझा सिनियर. हाच ती केस इतके दिवस हँडल करत होता. आता तुला यांची सहकारी म्हणूनही केस सॉल्व्ह करायची आहे, त्यांनी तिला ओळख देत सांगितले. ओ अच्छा, तिने फक्त एवढंच हसून म्हटलं. सत्या अजूनही तिलाच टक लावून पाहत होता. सत्या, सत्या, त्यामुळे सरांना त्याला दोन तीन वेळा आवाज द्यावा लागला. Yes yes sir. तसं तो भानावर आला आणि सरांकडे पाहायला लागला. तसं काय म्हणून सरांनी भुवया उंचावल्या त्याच्याकडे पाहत, तर त्याने नजरेनंच काही नाही म्हणून खुणावले. दोघंही हे विसरूनच गेले होते की आरोही तिथेच आहे, जिला हा नजरेचा खेळ कळत होता. ती मंद मंद हसत आळीपाळीने दोघांकडे फक्त आता पाहण्याचे काम करत होती. सर, मी येऊ का? पण शेवटी तिलाच ते ऑकवर्ड वाटलं एका क्षणाला आणि ती मध्येच उठून बोलली. हां. तोच गडबड करीत कामत सर बोलायला लागले. सत्या, या आरोही आहेत, तुझ्या या केसमध्ये मदत करतील. Please support her. ते आता सत्याला थोडंसं हसून बोलतात. Nice to meet you आरोहीजी. तसं तोही मग हसून तिच्यासमोर हात करतो. सेम here म्हणत तीही हात त्याच्या हातावर ठेवते. जय हिंद सर. आणि पुढच्या क्षणाला हात काढून लगेच सरांना सॅल्यूट करूनही जाते. हम्म, कुछ तो है इस लडकी में, सत्या स्वतःच्याच खयालोमध्ये मग्न होत म्हणतो. काय विचार आहे सत्या? पहिल्याच भेटीत प्रेमात वगैरे नाही ना पडला? ते काय बरं तुम्ही म्हणता, लव्ह ॲट फर्स्ट साईट का काय ते, तसंच काहीसं? सर त्याला हसून विचारतात. अह, सत्या इतक्या सहजासहजी कुणाच्या हातात येत नाही, तो तिरपे हसू करत बोलतो. हां, पण आता समोरच्यात अंगारा असेल तर शोले तर भडकणारच ना. तो डोळा मारून जय हिंद सर म्हणत निघूनही जातो. सत्या, बस, काही यावेळी झोल करू नको, ते मागून ओरडतात. तसं तो दरवाजातून बाहेर पडताना फक्त त्यांना थम्स थम्स दाखवून आपल्या संधीत बाहेर निघूनही जातो.
हाय आरोही, जरा माझ्या केबिनमध्ये येता का? तो बाहेर येताच लगेच आपल्या कामात गुंतलेल्या आरोहीला बोलतो. येस सर म्हणत तीही त्याच्या केब मागे केबिनमध्ये जाते. सर, काही काम आहे का? पाच मिनिटं होऊन गेली होती केबिनमध्ये येऊन, पण तरीही तो काही बोलत नव्हता हे पाहून तीच शेवटी थोडं रागात बोलायला लागते. तो मात्र निवांत बसून आपल्या समोरच्या फाईलमध्ये डोकं घालून होता. काम आहे म्हणूनच बोलवलं आहे मिस आरोही, वरनं बघताच तो बोलला. पण त्याचं ते मिस आरोही बोलणं तिला सावंत सरांची आठवण करून गेलं. मनात काहूर माजला होता. कुठे असतील सावंत सर? तिचं मन तिच्याशीच अनेक प्रश्नांनी वेढून गेलं. त्या दिवसापासून अजूनही सावंत सरांचा आणि तिचा कॉन्टॅक्ट झाला नव्हता. असं नव्हतं की तिच्या आठवणीतून ते विसरले होते, पण सध्या तिचं ध्येय वेगळं होतं. तिची मॉम, तिचे डॅड आणि आता तिचे लाडके आज्जू, जे सगळ्यात तिची जवळची माणसं होती, तीच आता नव्हती या जगात. आणि त्यांचा खरा खुनी कोण हे तिला शोधून काढायला हवं होतं. नकळत तिचा हात पॅन्टच्या खिशात गेला होता, ज्यात तिला सापडलेलं के एस नावाचं लॉकेट होतं. मिस आरोही, लक्ष कुठे आहे तुमचं? तोच आवाज मोठा कानावर येतो आणि ती आपल्या तंद्रीतून बाहेर पडते. सॉरी सर, ती स्वतःला गिल्टी म्हणून मान खाली करते. हे बघा आरोही मॅडम, जे काही तुमचे इश्यू असेल ते या केबिनमध्ये आल्यावर बाहेरच असले पाहिजे. इथे फक्त माझी आणि माझीच ऑर्डर चालते. तो थोडा आता रागात बोलला. कळतंय काही? तो पुढे म्हणाला तसं तिने फक्त मान हलवली. खरं तर त्याचा हा उर्मटपणा तिला आवडला नव्हता, पण आजचा जॉबचा पहिला दिवस, त्यात तो वरिष्ठ म्हणून ती शांत बसली. कळते का काही? त्याने परत तिच्यावर नजर रोखत विचारले. येस सर, तिने मान डोलवली. Sir, can I go now? तिला आता एक मिनिट थांबू वाटत नव्हतं, कारण त्या त्याचं तिच्यावर असं रागानं बोलणं, तेही विनाकारण. आधीही सावंत सर बोलायचे, पण त्याचं रागवणं पण त्यांचं रागवणं तिला काहीच वाटत नव्हतं. ती मनावर कधीच घेत नव्हती त्या पंधरा वीस दिवसात. ह्याचं मात्र पहिल्याच दिवशी अशी दादागिरी तिला आवडली नव्हती. सत्य सर, तो काही बोलणार तोच केबिनचं दार नॉक झालं. येस, तो म्हणाला तसा गडबडीत एक हवालदार आत आला. त्याने तसं डोळ्यांनीच काय म्हणून खुणावलं. ते सर, महिला समाज संस्थेच्या अध्यक्षा बाई सिद्धी मॅडम आल्यात, त्यांनी क्लिअर केलं. ओके, पाठवून द्या आत, तो बोलला तसा तो हवालदारही निघून गेला. आरोही मॅडम, तुम्ही जाऊ शकता, आपण नंतर ओळख करून घेऊ, तो तिला जवळजवळ पिटाळतच बोलला.
ओळख कशाला वाढवायची आहे याला? आहे तेवढी माहिती एकमेकांची बास झाली की. ती मनातच बोलली, पण चेहरा मात्र तिचा निर्विकार होता. ओके सर, जय हिंद म्हणून ती केबिन बाहेर पडणार तोच परत त्याचं वाक्य तिला ऐकू आलं, ज्याने तर आता तिची चांगलीच मनातून चिडचिड झाली. ह्या केसमध्ये तुम्ही जास्त लक्ष नाही घातलं तर बरं होईल, हे वाक्य होतं ती बाहेर पडताना त्याचं. तिला जाम राग आला त्याच्या या बोलण्याचा, पण तिने सध्या काहीही उत्तर न देणंच बेहतर समजलं आणि ऐकून न ऐकल्यासारखं करत बाहेर पडली. ह्या सिद्धी महिला सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा म्हणजेच काका आता जी केस सुरू आहे त्याच का? तिने मगाशी आलेल्या त्या हवालदारांना विचारलं. हो बेटा, त्याच त्या. ती त्यांना मान देऊन गोड बोलण्याने तेही तिला हसून बोलले. बर चल, मला त्यांना कॉफी पाठवायची आहे आत, असं म्हणून ते निघूनही गेले. बरं, ती म्हणाली आणि तिचं लक्ष समोर गेलं तर ती अध्यक्षा सिद्धी अजून बाहेरच उभी होती. समोरच्या केबिनच्या काचेत बघून ती आपला मेकअप आणि हेअरस्टाईलचा हेअरस्टाईल चार पाच वेळा नीट करण्यात बिझी असल्याचं तिने पाहिलं. चेहरा दिसत नव्हता नीट. काय माहीत नाही, पण या बाईकडे पाहून मला असं का वाटतंय की दाल में कुछ काला है. ती पाठमोऱ्या दिसणाऱ्या त्या सिद्धीला पाहून बोलली आणि परत आपल्या चेअरवर जाऊन काम करायला लागली. हे सत्या, येऊ का आत? इकडे ती सिद्धी नॉक न करताच आत खुर्चीवर बसत हसून बोलली. तू ऑलरेडी आत आली आहेस सिद्ध. तो तिच्याकडे एक नजर टाकत हसून बोलला. काय नव्हतं त्या सिद्धीकडे? पाहिजे तेव्हा पाहिजे तितका पैसा, पॉवर आणि तिचं ते सौंदर्य, ज्याला आत्तापर्यंत कितीतरी जण भुलले होते. शाळेमध्ये तर व्हॅलेंटाईनला तिला गुलाब देण्यासाठी मुलांच्यात भांडणं लागायची, पण तिला मात्र याने दिलेला गुलाब जास्त आवडायचा. त्यामुळे सर्व मुलं जळून त्याच्यावर खाक व्हायची. तेव्हा त्या तेव्हा त्याला या सर्वांची मजा वाटायची आणि मुलांचं वाईटही वाटायचं, कारण ती आपली लाईफ पार्टनर असावी असं केव्हा तरी त्याला असं तेव्हा तरी त्याला कधीच वाटलं नाही. तो फक्त तिला एक बेस्ट बडीच मानायचा. शेवटी ते वय तरी असं काय होतं? चौघीत होते चौथीत होते दोघेजण त्यावेळी. जास्त नाही, पण आता त्याला हळूहळू आठवायला लागलं होतं. नाव आठवत आठवणीतून पुसलेलं असलं तरी त्यावेळचा बालिशपणा अजूनही मनाला स्पर्शून जातच होता की तू ऑलरेडी आत आली आहेस सिद्ध. तो तिच्याकडे एक नजर टाकत हसून बोलला. तसं ती हसून आत आली आणि त्याच्या समोरच्याच खुर्चीवर जाऊन बसली.
हाय, मी रुद्र. आरोही अजून त्या सिद्धीच्याच विचारात असताना तिथे एक पोलीस सहकारी येऊन तिच्यासमोर उभा राहिला आणि हसून आपला हात पुढे केला. ओ हाय, मी. तीही मग आपल्या विचारातून बाहेर आली आणि त्याच्या हातात हात मिसळून हसून बोलली. या I know, तुम्ही आरोही मॅडम. ते ॲक्च्युली सरांनी तुम्हाला या केसबद्दल अपडेट करायला सांगितलं होतं. मीही त्या टीममध्ये आहे ना, सो. रुद्र खूप कूल होत बोलत होता. ओके अँड thanks, ती आपल्या हातातील फाईल हसून त्याला म्हणाली. ती त्याच्या हातातली फाईल घेऊन त्याला म्हणाली. It's my duty ma'am. तोही हसून नम्रपणे म्हणाला आणि परत आपल्या जागी निघाला. इन्स्पेक्टर रुद्र. पण तोच मागून तिचा आवाज आला तसा तो मागे वळून पाहू लागला. Yes ma'am, any problem? त्याने गोंधळून विचारले. नो प्रॉब्लेम नाही, मला फक्त एक इन्फो हवी होती, if you don't mind. तिने थोडं साशंकतेनंच विचारलं. येस मॅम, बोला ना, रुद्र बोलतो. ते या मॅडम, ती सत्याच्या केबिनकडे बोट करून म्हणाली. कोणत्या मॅडम? तिथे तर सत्या सर आहेत फक्त. पण रुद्रला माहीत नव्हतं बहुतेक की आज सिद्धी गेली आहे. अरे सत्या सर तर माहीत आहे मला, ती थोडीशी वैतागत म्हणाली. त्याने तसं डोस डोळे विस्फारले, कारण ती आता त्याला अरे तुरे करत होती. म्हणजे इन्स्पेक्टर रुद्र, त्या महिला सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा कोणी आहेत त्याबद्दल माहिती आहे का? तिने आता जरा नरमाईनच मुद्द्याला हात घातला. नरमली कारण आपण नकळत रुद्रला अरे बोलून गेलो याची जाणीव झाली होती. महिला सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा, त्याने तसा थोडा विचार केला. येस, कोणी सिद्धी नावाचे आहेत. पण का मॅडम, काय झालं? त्या आल्यात का इथे? तो इकडे तिकडे बघतच तिला प्रश्न करत होता. ओके, हो, म्हणजे ते त्या सत्या सरांच्या केबिनमध्ये आहेत आणि तुम्ही या केसमध्ये आहात तर मला वाटलं की तुम्हाला माहिती असेल त्यांच्याबद्दल. ती जरा हळूच बोलत होती. सॉरी मॅम, पण त्यांच्याबद्दल इतकं काही खास माहीत नाही. आम्ही फक्त दोघं तिचं नावा आम्ही फक्त दोघं तिचं नावाला या टीममध्ये आहोत. बाकी सर्व हँडल खुद्द सत्या सर करत आहेत आणि त्यांचा कोणी खबरी. तो ता तोंड पाडून बोलतो. मनात सत्या व त्याच्या खबरीबाबत नाराजगी आहे हे चेहऱ्यावरून साफ कळून येत होतं. ओ, it's all right. तीही थोडी नाराजच होती. बट don't वरी, आता मी आली आहे ना, आणि मी माझ्या पद्धतीने केस हँडल करणार आहे. सो यात तुमची आणि तुमच्या सहकाऱ्यांची फार मदत लागणार आहे. So be prepared for that. ती हसून त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते. येस मॅम, मला तर आनंद होईल तुमच्याबरोबर काम करताना. बरं येऊ मी? म्हणत तो हसून तिथून निघून जातो.
म्हणजे या केसची सुरुवात अगदी पहिल्यापासून करावी लागणार आहे तर. चला आरोही मॅडम, आपली पर्सनल कामं जरा बाजूला ठेवूयात आणि या केसवर आधी काम करूयात. शेवटी त्या लहान मुलांचा प्रश्न आहे. ती रुद्रने दिलेल्या फाईलवर आपल्या बोटाने करत तिला दिलेल्या जागेवर जाऊन बसते आणि कामाला सुरुवातही करते, केस स्टडी करत. अरे यार, ही सिद्धी मॅडम का कोण जाणे, पण मला संशयास्पद वाटत आहे. गेले अर्धा तास झाले सत्या सरांच्या केबिनमधून अजून आलीही नाही. हिला काय दुसरी कामं नाहीत का? आणि काय असं दोघं बोलत असतील? सत्या सर हिला पर्सनली ओळखत असावेत का? आरोहीच्या मनात नाना विचार सुरू होते. गेला अर्धा तास ती केस स्टडी करत होती, पण त्यातही मन नीट लागत नव्हतं. लक्ष सारखं राहून राहून सत्याच्या केबिनकडे जात होतं. ओ शट, आल्या वाटतं मॅडम बाहेर. तो सत्या आणि सिद्धी बाहेर पडताना दिसतात. सत्याचंही लक्षही बाहेर येताच तिच्यावर गेलं होतं, त्यामुळे आरोही पटकन आपली मान आपल्या कॉम्प्युटरकडे वळवते. तशी त्याच्या ओठांवर हलकीशी स्माईल आली. अरे हसतोय काय सत्या? मी जे सांगत आहे ते खूप सिरियस आहे. तोच सिद्धी त्याला बोलली तसं त्याचं लक्ष परत सिद्धीकडे जातं. हो ग, कळालं मला, डोंट वरी, यावेळी होणार म्हणजे होणार तुझं काम. बरं चल, तुलाही कामं आहेत आणि मलाही भरपूर कामं आहेत. तो एक तिरपा कटाक्ष आरोहीच्या डेस्ककडे टाकत बोलतो आणि जरा हैराणही होतो, कारण आता मॅडम तिथून गायब होत्या. त्याची बोलताना नजर सगळीकडे फिरते आणि आता त्याचं हसणं रागात बदलतं, कारण ती रुद्र इन्स्पेक्टरच्या डेस्कपाशी असते. तोच एक गाणं वाजायला लागतं. ये है गुमराहों का रास्ता, मुस्कानें झूठी है, पहचाने झूठी है, रंगीन है छाई. एक मिनिट सिद्धी. तसं तो पटकन आपल्या मोबाईल खिशातील मोबाईल काढून बोलतो आणि एक्सक्यूज मी म्हणत तो थोडा लांब जातो. हाय, मी सिद्धी. तुम्ही आरोही मॅडम ना? तो जाताच ती सिद्धी आता आरोही आणि रुद्रपाशी जात आरोहीला बोलते. येस. आरोही जरा ॲटिट्यूडच देत बोलते. मी ऐकलं आहे की आता ही अपहरण केस तुमच्या अंडर आहे, is it right? ती विचारते. आवाज कमालीचा थंड असतो तिचा. हो, पण तुम्हाला कसं कळालं? तिला आणि रुद्रला आश्चर्य वाटतं, कारण हे काल तर घडलं होतं की ती या केसमध्ये असणार म्हणून, आणि आज ही बातमी तिच्यापर्यंत कशी काय पोचली? मी एक सामाजिक संस्थामध्ये काम करते आणि ही अपहरण केस माझ्या संस्थेत घडली आहे, सो एवढी तर खबर मला नक्कीच कळणार ना? ती आता हसून म्हणते.
सॉलिड नेटवर्क आहे तुमचं, ती समोरून येणाऱ्या सत्याला पाहत म्हणते. मनात आता खूप राग असतो. काय झालं? Any serious? तो जवळ येताच विचारतो. दोघी शांत झाल्या होत्या, पण का माहीत नाही वेगळंच वातावरण होतं तिथं. एक वेगळीच चुरस, एक वेगळीच खुन्नस जी डोळ्यात आता दोघींच्या दिसत होती. आणि त्याने सत्याही जरा गडबडला होता. No, not at all. ही तुझी टीम आहे का सत्या? सिद्धीने तिच्यावरची ती नजर तशीच ठेवत त्याला विचारलं. हम्म, पण मी या केसवर एकटाच काम करत आहे. Don't worry. तो आता मोबाईलमध्ये बघत बोलला. ओके. तशी तिने आपली नजर त्याच्याकडे वळवली. चल, सोडतोय ना मला बाहेर? हो, चल पुढे तू, मी आलोच. त्याच्या मनाची चलबिचल होत होती. तो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर टॅप करत होता. चेहऱ्यावरचं टेन्शन साफ दिसत होतं. इन्स्पेक्टर रुद्र आणि मिस आरोही पाच मिनिटांनी माझ्या केबिनमध्ये येऊन भेटा. It's emergency. तो परत काहीतरी विचार करत बोलला. Yes sir. हे दोघंही म्हणाले तसं हा ओके म्हणून बाहेर पडला. सत्या सरांना काय झाले? खूप वेगळे वाटले आत्ता बोलताना. तो जाताच आरोही रुद्रला बोलली. हम्म, बघू, बोलावलं आहे आपल्याला केबिनमध्ये, तेव्हाच कळेल. रुद्र तिला हसत म्हणाला. तसं हम्म म्हणत तीही आपल्या जागेवर जाऊन बसली. पण मनात मात्र सत्याचाच विचार चालू होता. एकदम तो बदलला होता, जे त्याच्या वागण्यात बोलण्यात दिसत होतं. ह्या सिद्धी अध्यक्षा काही बरोबर वाटत नाही. सत्या सरांकडे तिचं काय काम असेल? आणि दोघंही असे बोलत होते की जणू ते खूप चांगले मित्र आहेत किंवा एकमेकांना चांगले ओळखतात. मित्र? आरोही मात्र अजून तिथेच अडकली होती. क्रमशः कथा कशी वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. अजूनही क अजूनही कथेत बरेच प्रश्न पडले असतील, पण हळूहळू कथा जशी जशी पुढे सरकत जाईल तशा बऱ्याच गोष्टींचा उलगडा होत जाईल. आत्ता सध्या केस सुरू आहे ज्याच्यात दहा मुली बेपत्ता आहेत आणि तीच केस सॉल्व्ह करायला आपली आरोही पुण्यावरून इकडे मुंबईत आलेली आहे सत्याला मदतीला.